Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अनेक जणांच्या घरी घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि प्रत्येक स्त्री किंवा व्यक्ती देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सेवा करताना कळत नकळत आपल्याकडून काही चुका होत असतात, त्यामुळे नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचे आणि व्रताचे फळ मिळत नाही. त्यामुळे नवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचं पालन करावे हे व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. काही काम अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाही आहेत. जर का तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तेव्हा तुमचे संपूर्ण व्रत पूर्ण होईल. तेव्हा तुम्हाला मी आज पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच मा माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर क कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. त्यामुळे आपल्या कुटुंबावर, मुलाबाळांवर देवी मातेची भरभरून कृपा होईल. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र व मोठा उत्सव आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्री. अश्विन शुद्ध नवमीपर्यंत हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. काही ठिकाणी चैत्र महिन्यातही नवरात्र साजरा केला जातो. नवरात्र म्हणजे भक्तिभाव, शुद्धता आणि देवीच्या आराधनेचं प्रतीक. या नऊ दिवसात आपण आई दुर्गेची उपासना करतो. परंपरेनुसार काही नियम स्त्रियांनी पाळावेत असं सांगितलं जातं. चला तर मग एक एक करून नियम पाहूयात. त्यामध्ये पहिला असणार आहे केस धुणे किंवा केस कापणे टाळावे. नवरात्रीच्या काळात केस धुणे किंवा कापणे टाळावे असा प्रघात आहे. कारण केस हे शरीराचा महत्त्वाचा भाग आहे आणि त्याला शक्तीचं प्रतीक मानलं जातं. या दिवसात शरीर व मनाची ऊर्जा जपून ठेवण्यावर भर दिला जातो. केस कापणे म्हणजे जीवनातील सकारात्मक ऊर्जा कमी होणं असं मानलं जातं. दुसरं असणार आहे नखे कापणे वर्ज्य आहे. नवरात्रात नखे कापणे अशुभ मानले जाते. नखे म्हणजे शरीरातील अपवित्रता म्हणून नखे काढताना शरीरातून ती बाहेर टाकली जातात. उपासना उपासना पूजेत आपण जितके शुद्ध असतो तितकेच चांगले मानले जाते. त्यामुळे नवरात्रात नखे कापणे टाळले जाते. तिसरं, काळ्या रंगाचे कपडे नकोत. नवरात्रात स्त्रियांनी शक्यतो काळ्या रंगाचे कपडे वापरू नयेत, कारण काळा रंग हा अंधकार, नकारात्मक नकारात्मकता आणि अशुभ अशुभतेचं प्रतीक मानला जातो. नवरात्र हे देवीच्या प्रकाशमय शक्तीचं पूजन आहे. त्यामुळे पांढरा, पिवळा, लाल, हिरवा असे शुभ रंग वापरणं योग्य ठरतं. खरं तर नवरात्रात दररोज एक विशिष्ट रंग परिधान करण्याची प्रथा आहे, ज्याला नवरात्रात रंग नवरात्र रंग म्हणतात. मा चौथा असणार आहे मांसाहार, मद्यपान किंवा कांदा लसूण टाळा. हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या काळात सात्विक आहारावर भर दिला जातो. मांसाहार, मद्यपान, तंबाखू, सिगारेट अशा व्यसनांपासून पूर्ण दूर राहा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध राहतात. कांदा लसूण देखील तामसी आणि राजसी आहार म्हणून मानला जातो. त्यामुळे उपासनेच्या काळात हे टाळलं जातं. त्याऐवजी फळ, दूध, शाकाहार, उपवासाचे पदार्थ, सात्विक जेवण यावर भर दिला जातो. नकारात्मक बोलणं आणि घरात भांडण टाळा. हा पाचवा नियम असणार आहे. नवरात्र म्हणजे सकारात्मकता, आनंद आणि भक्तिभाव याचा यांचा उत्सव. घरात भांडणं, राग, कटू शब्द, नकारात्मक बोलणं टाळलं पाहिजे, कारण जसं वातावरण ठेवू तसं मानसिकतेवर परिणाम होतो. देवीचं आगमन म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जा येणं, म्हणजे वातावरण शांत आणि मंगलमय ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर सहा असणार आहे, जास्त झोप घेऊ नका. नवरात्रीच्या दिवसात काही स्त्रिया उपवास करतात, त्यामुळे थकवा येतो, पण त्याचं कारण करून जास्त झोप घेऊ नये. या दिवसात शक्य तितकं वेळ भो भजन, कीर्तन, देवीची आरती, जप, तप यात द्यावा. सकाळी लवकर उठून पूजा केल्याने अधिक चांगले फळ मिळते असं मानलं जातं. सातवा असणार आहे अस्वच्छता टाळा. स्वच्छता हा नवरात्र उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. पूजास्थान, घर, अंगण हे स्वच्छ असणं आवश्यक आहे. देवीचं आगमन जेथे जेथे होतं तेथे पवित्रता आणि स्वच्छता असावी अशी श श्रद्धा आहे. श स्वतःच्या कपड्यांची, अंगाची, केसांची स्वच्छता राखणेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण स्वच्छ मन आणि शरीरात दे देवीची शक्ती वास करते असं मानलं जातं. या सगळ्या गोष्टी परंपरेनुसार सांगितल्या जातात. नवरात्रात या नियमांचं पालन केल्यास मन एकाग्र होतं, श्रद्धा वाढते आणि भक्तिभावाने आपण देवीची उपासना करतो. मात्र आजच्या व्यस्त जीवनशैलीत सर्व गोष्टी काटेकोरपणे पाळणं कठीण आहे, पण खरी श्रद्धा आणि भक्तिभाव मनात असेल तर देवी प्रसन्न होतेच. तर अशा पद्धतीने स्त्री स्त्रियांनी नवरात्राच्या काळात काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. तुम्ही जर या सर्व नियमी नियमांचं पालन केलं तर देवी माता तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. आणि मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you so much. Shri Swami Samarth सर्वांना.